नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. 40+ लोकांनी Regular Health Checkup का करावा? वयाची 40 वर्षे ओलांडली की जीवनाचा एक नवा टप्पा सुरू होतो. जबाबदाऱ्या वाढतात, कामाचा ताण वाढतो, कुटुंबाची काळजी असते. पण या सगळ्यात आपण स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि इथेच मोठी चूक होते. 40 नंतर शरीरात काय बदल होतात? 40 वर्षानंतर शरीराची कार्यक्षमता हळूहळू कमी होऊ लागते. मेटाबॉलिझम मंदावतो, हॉर्मोनल बदल होतात, रक्तदाब वाढण्याची शक्यता वाढते, साखरेचे प्रमाण असंतुलित होऊ शकते, हाडे कमजोर होऊ लागतात, वजन पटकन वाढते. हे बदल अचानक दिसत नाहीत, पण आतून शरीरावर परिणाम होत असतो. Regular Health Checkup का महत्त्वाचा आहे? 1. आजार लवकर ओळखण्यासाठी. अनेक गंभीर आजार सुरुवातीला कोणतीही लक्षणे दाखवत नाहीत. डायबिटीज, उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, थायरॉइड समस्या, हृदयविकार हे सर्व आजार सुरुवातीला शांतपणे वाढत असतात. वेळेवर तपासणी केली तर ते नियंत्रणात ठेवता येतात. 2. हृदयाची काळजी. 40 नंतर हृदयविकाराचा धोका वाढतो. ECG, lipid profile, blood pressure तपासणी यामुळे हृदयाची स्थिती समजते. लवकर निदान म्हणजे मोठा धोका टाळणे. 3. महिलांसाठी विशेष महत्त्व. 40 नंतर महिलांमध्ये हॉर्मोनल बदल सुरू होतात. मेनोपॉज, हाडांची झीज, कॅल्शियमची कमतरता, स्तन तपासणी, Pap smear test, bone density test यासारख्या तपासण्या फार महत्त्वाच्या ठरतात. 4. पुरुषांसाठीही आवश्यक. पुरुषांनीही प्रोस्टेट तपासणी, लिव्हर फंक्शन, किडनी फंक्शन तपासणी वेळेवर करणे आवश्यक आहे. 5. Cancer screening. काही कॅन्सर 40 नंतर जास्त प्रमाणात आढळतात. स्तनाचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर, कोलन कॅन्सर. स्क्रीनिंग टेस्टमुळे जीव वाचू शकतो. किती वेळा तपासणी करावी? वर्षातून किमान एकदा full body checkup. Blood pressure दर 3 ते 6 महिन्यांनी, ब्लड शुगर डॉक्टरांच्या सल्ल्याने, डोळ्यांची तपासणी वर्षातून एकदा, दातांची तपासणी 6 महिन्यांनी. तपासणीमध्ये काय असावे? Complete blood count, CBC, blood sugar fasting आणि PP, lipid profile, liver function test, kidney function test, thyroid test, vitamin D आणि B12, ECG, urine test. Regular चेकअपचे फायदे. 1. आजार लवकर सापडतो. 2. खर्च कमी होतो, उशिरा उपचार महाग पडतात. 3. मनःशांती मिळते. 4. जीवनशैली सुधारते. 5. आयुष्याची गुणवत्ता वाढते. काही लोक का टाळतात तपासणी? मला काही त्रास नाही, वेळ नाही, भीती वाटते, खर्च होईल. पण लक्षात ठेवा, आज केलेली तपासणी उद्याचा मोठा आजार टाळू शकते. 40 नंतर आरोग्य टिकवण्यासाठी काय करावे?
1. रोज 30 मिनिटे चालणे. 2. संतुलित आहार. 3. पुरेशी झोप. 4. ताण कमी ठेवणे. 5. धूम्रपान आणि मद्यपान टाळणे. 6. नियमित तपासणी करणे. एक महत्त्वाचा संदेश: आपण घरासाठी, मुलांसाठी, नोकरीसाठी सर्व काही करतो, पण आपल्या आरोग्यासाठी एक दिवस राखून ठेवतो का? जर आपण निरोगी असू तरच आपले कुटुंब आनंदी राहील. 40 नंतर Regular Health Checkup ही लक्झरी नाही, ती गरज आहे. शेवटचा विचार: वय 40+ म्हणजे शेवट नाही, तर नवा सुवर्णकाळ आहे. पण हा सुवर्णकाळ निरोगी असला पाहिजे. आजार येण्याची वाट पाहू नका. आजच निर्णय घ्या, वर्षातून एकदा पूर्ण तपासणी करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले आरोग्य आपल्या हातात आहे. धन्यवाद.